तुझा बाप रडला पोरी, पण तो तुला दिसला नाही पोरी. कधी रडला तेवढं सांगतो बघ. जशी तुझी गाडी निघून जाते ना पोरी, त्या लग्न मंडपात तुझा बाप परत येतो बघ. हे बघ, लग्न मंडपवाल्याला बोलवतो, इकडे ये रे, तुझं किती पैसे, आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. पैशाचा पुडका घेऊन बिचारा फिरत असतो ग, पैशाचा पुडका घेऊन फिरत असतो. जेवणवाल्या, लय भारी जेवण बनवलं होतंस, बोट चाकत चाकत लोक जेवली. किती पैसे, आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. हे बाबा, हे वस्तवाल्या कपडावाल्या, तुझे कपडे अंगावर घालून माझी लेक राजकुमारी दिसत होती. हे घे तुझं पैसे, वाजंत्र्या 500 रुपये जास्त, लय भारी वाचवलंस. ए पोरी, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी, भिकारी. जेवढं साठवलेलं असतं, जेवढं कर्ज काढलेलं असतं, बिचारा सगळं वाटतो आणि संध्याकाळी 9 वाजता पळत पळत घरी जातो. घरातलं तुझ्या वस्तूंचं कपाट उघडतो आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरून आणि उशी ओली करतो, त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. तुझी आई म्हणते, आहो सावरा की स्वतःला, तेव्हा आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून जो आईचा खांदा ओला करतो, त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. तुझी जुनी ओढणी काढतो आणि तुझ्या जुन्या ओढणीनं ग स्वतःचं डोळं पुसत, त्या ओढणीचं मुख घे, ती ओढणी उशाला घेऊन रात्रभर जो लहान लेकरासारखा हंबरडा फोडतो, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. शेवटचा प्रश्न बघ, हे बघ, हे पोरा, हे पोरी, अशा बापाला मान खाली घालायला लावणार आहेस का तू? अशा बापाला लाचार करणार आहेस का तू? ए, महाराष्ट्रातला, भारतातला, प्रत्येक शहरातला, प्रत्येक गावातला एक बाप रोज पोलीस स्टेशनला उभा असतो. हे आणि जिथं उभा असतो तिथली सगळी जमीन अशी अश्रून भिजवलेली असते आणि पोलिसांना लाचार होऊन वाव्यासारखा बाप असा सांगत असतो, साहेब काय वाटेल ते करा, काय वाटेल ते करा, माझ्या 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 पोरगीला शोधून काढा. कॉलेजला म्हणून गेली 2 दिवसापूर्वी, घरीच आली नाही साहेब. कुठं कुठं शोधू, सगळीकडे फोन केलं, कुठंच नाही साहेब. लोक बोर्ड दाखवतायत, हो मला चेहरा मी कसा दाखवू, तोंड कसं दाखवू, लपून लपून पोलीस स्टेशनला येतोय. आई तर मरल हो 2 तासात, तिची आई मरल, काय वाटेल ते करा, ए शोधून काढा. ए नालायक हरामखोर उरपाट्या काळजाच्या अवलाद पोरी तुझी, ए ए ए ए रात्रभर तुझा बाप झोपत नाही, रात्रभर तुझी आई झोपत नाही, आयुष्यभर तुझा बाप तुझ्यासाठी नागडा उघडा राहिला आणि 2 महिन्यासाठी कोणीतरी कुठला तर कुत्रा नालायक हरामखोर तुझ्या आयुष्यामध्ये येतो. ए बॅलन्स काय तुला मारतो, एखादं कॅडबरी काय तुला देतो, ए आई बापाच्या तोंडावर थुंकून त्या नालायकासाठी निघून जातीस पोरी. ए एवढी स्वार्थी निघालीस पोरी, एवढी हरामी निघालीस पोरी. कॉलेजला म्हणून जातीस, त्या पोराबरोबर फिरतीस, इकडे आई बापाला अंधारात ठेवतीस. आणि ए तुला तो भूल भुलैया काहीतरी एखादा ड्रेस देतो. ए तुला काही माहित नाही, तो त्याचे संस्कार माहित नाही, तो शिकलाय का नाही माहित नाही, काही माहित नाही. ए एखादा ड्रायव्हर असतो का? ए काय कोणी काय कुठलं काम करतो हो, हे सगळी कामच चांगली, पण त्याची लायकी नाही. बापानं सगळं विकून तुला एवढं मोठं केलं आणि त्या बापाच्या तोंडाशी पच्च करून थुकताना तुला लाज वाटत नाही का ग? उरपाट्या काळजाची अवलाद. आणि 15 दिवसांना पोलीस स्टेशनला तुला हजर केलं. बापाला फोन जातो, यावं तुमची लेक आल्या. बाप उड्या मारत येतो. आई सांगते सगळ्या चुका माफ करा हो, पोरगीला घरला घेऊन या. पोलीस स्टेशनला आल्या आल्या बापाला लाचार तू केलंस, बापाच्या तोंडावर तू थुंकलीस, सगळं काही तू केलंस, तरी सुद्धा बाप माफी मागतो, पोरी घरला चल ग पोरी. तेव्हा पोलिसांच्याकडे बघत म्हणतीस, या माणसाला मी ओळखत नाही. हे नालायक, हे हरामखोर, जन्माला आल्यानंतर मेली का नाहीस ग? आठवडाभर बाप रडून गप्प बसला असता की ग? हे हे एक वर्षाची होतीस ना ग, आई कुठं कामानिमित्त गेली तर तुझी शी सुद्धा त्या बापानं काढली, तुझी शू सुद्धा बापानं काढली. लयच रडायला लागल्या, छातीला धरलं ग त्यानं. आणि आल्या आल्या आईला ओरडला, पोरगीला एकटं टाकून कुठं गेलीस तर खबरदार म्हणून. त्या बापाला म्हणतीस मी ओळखत नाही या माणसाला, आणि वर तर कळसच करायला लागलेस. हा, पोलीस स्टेशनला बापाच्या विरोधात केस दाखल करतेस आता की या माणसापासून आम्हाला धोका आहे. ए चेटकिने, उरपाट्या काळजाची अवलाद तुझी, जायचं आहे ना ग, जा ग, जा जा, पण हिसाब क्लिअर करून जा. 20 वर्ष बापानं तुला तळहाताच्या फोडासारखं जपलंय ना, खाऊ घातलंय ना, जाण्याच्या अगोदर बापाला सांग, पप्पा मला एक घास माझ्या हातानं भरवायचा आहे. बाप उड्या मारेल, जा पोरी, जा पोरी, जा, अन्नाचं ताट करून ये, जा पोरी, अन्नाचं ताट आण, पण चोरून त्यात विष.